नमस्कार, आज आपण एका अशा अदृश्य शक्तीबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणू शकते. ही शक्ती म्हणजे नुसता कलश नाही, तर साक्षात लक्ष्मीचं आणि देवी शक्तीचं जागृत स्वरूप. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवी महात्म्यामधला हा श्लोक साक्षात देवीचं आवाहन आहे आणि कलश म्हणजे या देवी शक्तीला आपल्या घरात, आपल्या जीवनात कायमस्वरूपी स्थापित करण्याचं एक पवित्र माध्यम. आपल्या सनातनी हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यात कलश स्थापनेचं महत्त्व अनमोल आहे. ही केवळ एक परंपरा नाही, तर आपल्या घराला स्वर्गाचं रूप देणारं एक वैज्ञानिक पैलू आहे, जे आजवर अनेकांना माहीत नाही. तुम्हाला वाटत असेल की कलश म्हणजे नुसतं एक भांडं, पण ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. कलश म्हणजे नुसतं मातीचं किंवा धातूचं भांडं नाही, तो तर साक्षात Amrut Kalash आहे. हे एक अदृश्य ऊर्जा केंद्र आहे जे तुमच्या घरात लक्ष्मीला स्थिर ठेवतो. कल्पना करा, तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा अखंड प्रवाह वाहत आहे, ज्यामुळे प्रत्येक वास्तुदोष दूर होतो आणि तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. नुसतं एवढंच नाही, तर तुम्हाला मानसिक शांतता आणि एक अदम्य आंतरिक बळ मिळतं. ही केवळ एक पूजा नाही, तर तुमच्या संपूर्ण सूक्ष्म ऊर्जा क्षेत्राचं, तुमच्या प्राणिक फील्डचं शुद्धीकरण आहे, ज्यामुळे नकारात्मकता घराबाहेर फेकली जाते. कलश म्हणजे फक्त एक वस्तू नाही, तो साक्षात देवीचं, विशेषतः लक्ष्मीचं आणि तुमच्या कुलदेवीचं जागृत रूप आहे. तुमच्या घरात देवीचा टाक असेल, खंडोबाचा टाक असेल किंवा कोणतीही कुलदेवता असेल, तिच्या शक्तीचं एक केंद्रीकरण म्हणजे हा कलश. तो घरात अखंड लक्ष्मी राहण्याचं एक शक्तिशाली प्रतीक आहे. अनेक लोकांच्या घरी देवीचा टाक, खंडोबाचा टाक असतो, पण कलश नसतो. यामुळे एक शक्तीचा स्रोत हरवल्यासारखं होतं आणि घराला एक पोकळी जाणवते. कलश घरात चैतन्य, पवित्रता आणि समृद्धीचा केंद्रबिंदू बनतो. ज्याप्रमाणे आपल्या विचारांनी आपण वास्तव निर्माण करतो, त्याचप्रमाणे कलशाच्या स्थापनेने आपण घरात सकारात्मक ऊर्जा खेचून आणतो. हा एक प्रकारे कॉस्मिक एनर्जी, विश्वाची ऊर्जा आपल्या घरात आणण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कलश कुठे ठेवावा? अनेक जण कुठेही कलश ठेवतात आणि मग लक्ष्मी स्थिर का नाही असा प्रश्न विचारतात. कलश ठेवण्याचं एक विशिष्ट, अत्यंत प्रभावी स्थान आहे. कलश हा देवघराच्या अगदी बाहेर किंवा देवघराच्या उजव्या बाजूला असावा. जर तुम्ही कुलदेवीचा कलश स्थापित करत असाल तर तो देवघराच्या डाव्या बाजूला ठेवला जातो. तुमच्या घरी कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिच्या उजव्या बाजूला मंगल कलश आणि डाव्या बाजूला नेहमीचा कलश ठेवावा. जर जागेची अडचण असेल तर काळजी करू नका, तुम्ही तो लाकडी पाटावर, मार्बलच्या स्तंभावर किंवा अगदी स्वच्छ जमिनीवरही ठेवू शकता. पण हे स्थान ठरवताना त्याची पवित्रता आणि ऊर्जा केंद्र म्हणून त्याची भूमिका लक्षात घ्या. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या घराची दिशा तुमच्या भाग्यावर कसा परिणाम करते? देवाची मूर्ती किंवा फोटो नेहमी उत्तर दिशेला असावा. याचे कारण सोपे आहे. तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हा तुमचे मुख पूर्वेकडे येईल. पूर्व दिशा ही केवळ सूर्याच्या उगवण्याची दिशा नाही, तर ती सकारात्मक ऊर्जा आणि देवांच्या प्रकटीकरणासाठी सर्वोत्तम मानली जाते. तुमच्या पूजा करतानाच्या या दिशेमुळेच विश्वाची प्रचंड ऊर्जा तुमच्या घरात प्रवाहित होते. जर तुम्ही चुकीच्या दिशेने पूजा करत असाल तर तुम्ही नकळत त्या ऊर्जेचा प्रवाह थांबवत आहात. त्यामुळे कलश आणि देवतेची दिशा योग्य ठेवणे हे लक्ष्मीला घरात आकर्षित करण्याचं एक अदृश्य द्वार आहे.
कलश थेट जमिनीवर ठेवू नका. समृद्धीला स्थिर करण्यासाठी त्याचं अधिष्ठान म्हणजेच बेस मजबूत असणं गरजेचं आहे. प्रथम एक पवित्र पाट घ्या किंवा पूर्णपणे स्वच्छ जागा निवडा. यावर तांदळाची एक सुंदर रास करून त्यावर कलश ठेवावा. तुम्हाला वाटेल, नुसते तांदूळ का? तांदूळ हे अन्नपूर्णा देवीचं प्रतीक आहेत, जे घरात कधीही अन्नाची कमतरता येऊ देत नाहीत. ही तांदळाची रास केवळ एक मांडणी नाही, तर ती स्थिरता, धनवृद्धी आणि घरात बरकत राहण्याचे एक शक्तिशाली संकेत आहे. या छोट्याशा कृतीतून तुम्ही घरात समृद्धीला कायमस्वरूपी थांबण्याचं आवाहन करत आहात. ही केवळ एक परंपरा नाही, तर ऊर्जा स्थिरवण्याचे एक विज्ञान आहे. आता कलशात काय घालायचं हे सर्वात महत्त्वाचं. अनेक जण फक्त पाणी घालून मोकळे होतात, पण त्यामुळे कलशाची खरी शक्ती जागृत होत नाही. प्रथम कलशावर पवित्र स्वस्तिक चिन्ह काढा. त्यानंतर त्यात शुद्ध पाणी भरा. जर उपलब्ध असेल तर थोडं गंगाजल नक्की घाला. त्यानंतर एक नाणं, सुपारी, हळकुंड आणि काही अक्षता घालाव्यात. तुम्ही त्यात तुळशीपत्र आणि दुर्वा देखील घालू शकता. ही सर्व द्रव्य केवळ वस्तू नाहीत, तर ती सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारे आणि पवित्रता वाढवणारे शक्तिशाली घटक आहेत. या प्रत्येक घटकाचं स्वतःचं एक महत्त्व आहे, जे एकत्र येऊन कलशात चैतन्य निर्माण करतात. हे घटक तुमच्या घरात दैवी ऊर्जा खेचून आणतात. आता कलशाच्या डोक्यावर काय ठेवायचं? इथेच अनेकजण चूक करतात आणि कलशाची ऊर्जा अपूर्ण राहते. कलशावर नेहमी पूर्ण नारळ ठेवावा आणि त्याची शेंडी वरच्या दिशेने असावी. या नारळालाही स्वस्तिक काढून गंध फुले वाहावीत. नारळ हे केवळ फळ नाही, ते पूर्णत्वाचं आणि समृद्धीचं सर्वोच्च प्रतीक आहे. तो म्हणजे साक्षात शिवस्वरूप. अनेक मंदिरांमध्ये नारळ फोडण्याची प्रथा याच शक्तीशी संबंधित आहे. जर तुमच्या कलशावरील नारळाला कोंब आले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. हे तुमच्या घरात नवीन जीव, नवीन संधी आणि नवीन समृद्धीचं आगमन दर्शवतं. असा नारळ तुम्ही आपल्या घरासमोर लावू शकता, जेणेकरून घराची ऊर्जा कायम सकारात्मक राहील. तुम्हाला माहीत आहे का, विड्याची पानं फक्त खाण्यासाठी नाहीत, तर त्यांच्यात लक्ष्मीला आकर्षित करण्याची अद्भुत शक्ती आहे. कलशाखाली नेहमी विड्याची दोन जोड पानं ठेवावीत. ही पानं केवळ सजावटीसाठी नाहीत, तर ती लक्ष्मीवर्धक असतात. आपल्या सनातन परंपरेत कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजेची सुरुवात विड्याच्या पानांनीच होते, कारण ती समृद्धी, शुभत्व आणि नवीन कार्याची सुरुवात दर्शवतात. या पानांमधून एक विशिष्ट प्रकारची सकारात्मक ऊर्जा घरात पसरते, ज्यामुळे वातावरणात पवित्रता येते. या पानांचं महत्त्व समजून घेतल्यास तुम्ही घरामध्ये आर्थिक समृद्धीचा मार्ग नकळतपणे मोकळा करता. अनेक जण कलश ठेवतात पण संकल्प करत नाहीत. इथेच खरी शक्ती गमावली जाते. कलश ठेवताना तुमचं नाव, गोत्र स्पष्टपणे उच्चारून मी अमुक अमुक कामासाठी किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा कलश स्थापित करत आहे असा संकल्प करा. हा संकल्प म्हणजे नुसते शब्द नाहीत, तर तुमच्या इच्छाशक्तीचं त्या कलशात होणारे केंद्रीकरण आहे. तुमच्या मनातील इच्छा, तुमची ऊर्जा या कलशात भरली जाते आणि तीच ऊर्जा इच्छित फलप्राप्तीसाठी काम करते. हा एक प्रकारचा तांत्रिक उपचार आहे, जिथे तुम्ही तुमच्या संकल्पाने त्या कलशात जीव ओतता, त्याला जागृत करता. संकल्प न केल्यास कलश फक्त एक सुंदर भांडा राहील, पण तो ऊर्जा केंद्र बनणार नाही. तुमच्या संकल्पातूनच कलश जागृत होतो. कलश ठेवणं ही तर फक्त सुरुवात आहे. नुसता कलश ठेवून तो जादू करेल अशी अपेक्षा करू नका. त्याची नित्यसेवा सर्वात महत्त्वाची आहे.
कलशाला रोज गंध, अक्षता आणि ताजी फुले वाहून त्याची पंचोपचार पूजा करावी. हे म्हणजे तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीला रोज आमंत्रित करत आहात. एवढंच नाही, तर रोज श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्ध कुंजिका स्तोत्र, नवार्ण मंत्र किंवा दुर्गा सप्तशतीचे किमान दोन अध्याय वाचायला विसरू नका. हे मंत्रपठण म्हणजे कलशातील ऊर्जेला सतत चार्ज करत राहणं होय. जर तुम्ही हे करत नसाल तर तुमचा कलश हळूहळू निस्तेज होईल आणि त्याची शक्ती कमी होईल. नियमित सेवाच त्याला जागृत आणि प्रभावी ठेवते. तुम्हाला माहीत आहे का, कलशातील पाणी आणि तांदूळ कधी बदलायचे? इथेच अनेकजण मोठी चूक करतात. कलशातील पाणी रोज बदलता येत नसेल तर किमान मंगळवारी किंवा शुक्रवारी नक्की बदला. विड्याची पानंही याच दिवशी बदलावीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलशातील तांदूळ दर मंगळवारी बदलावेत. हे तांदूळ वाया घालवू नका. ते तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता, कारण ते आता दैवी ऊर्जेने भरलेले आहेत. हे घटक बदलल्याने कलशातील जुनी, स्थिर झालेली ऊर्जा निघून जाते आणि नवीन, ताजीतवानी ऊर्जा घरात येते. हे असं आहे जसं तुम्ही तुमच्या घरातील दिवे पुसून स्वच्छ करता, जेणेकरून त्याचा प्रकाश तेजस्वी राहतो. ही कृती तुमच्या घरातील ऊर्जा चक्र कायम शुद्ध ठेवते. तुम्हाला माहिती आहे तुमच्या घरातील लक्ष्मी का थांबत नाही? याचे कारण अनेकदा तुम्ही नकळत करत असलेल्या चुकांमध्ये दडलेलं आहे. पहिली आणि सर्वात मोठी चूक, अस्वच्छता. कलश आणि त्याच्या सभोवतालची जागा नेहमी स्वच्छ असावी. जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी, हे लक्षात ठेवा. दुसरी चूक, दीर्घकाळ दुर्लक्ष. अनेक जण वर्षातून एकदा कलश ठेवतात आणि नंतर वर्षभर त्याकडे ढुंकूनही बघत नाहीत. खराब पानं, किडे लागलेले तांदूळ असं करू नका. तिसरं, देवघरातील दिवा. देवघराच्या आतमध्ये दिवा लावू नका, तो नेहमी बाहेर असावा. चौथं, अनावश्यक प्रदर्शन. तुमचा कलश किंवा देवघर कोणालाही सहज दाखवू नका. ते तुमच्या गोपनीय भक्तीचं प्रतीक आहे. आणि पाचवं, अनेक कलश. एकाच वेळी अनेक अनावश्यक कलश ठेवू नका. एकच कलश व्यवस्थित स्थापित करून त्याची मनोभावे सेवा करा. या चुका टाळल्यास लक्ष्मी तुमच्या घरात कायमची स्थिर राहील. आता तुम्हाला कलशाची खरी शक्ती कळली असेल. या योग्य स्थापनेने आणि सेवेने तुमच्या आयुष्यात काय बदल होतील हे ऐका. सर्वात आधी तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास होईल आणि धनवृद्धी अटळ आहे. तुमच्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहील, ज्यामुळे शांतता आणि आनंद टिकून राहील. हे एक प्रकारे तुमच्या घराचे एनर्जी फिल्टर आहे, जे सर्व वास्तुदोष दूर करते. संकल्पपूर्वक ठेवलेला कलश तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतो, अगदी अदृश्य पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियमित सेवेमुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि तुमच्या शरीरातील प्राणिक ऊर्जा संतुलित राहते. कलश हा केवळ एक पूजेचा भाग नाही, तर तो तुमच्या जीवनाचा आणि तुमच्या घराचा एक शक्तिशाली ऊर्जा स्रोत आहे, जो तुम्हाला अदृश्यरित्या मदत करतो. तुम्हाला आता मंगल कलशाचं रहस्य आणि त्याची शक्ती पूर्णपणे समजली आहे. आता हे ज्ञान नुसतं ऐकून सोडू नका. आपल्या परंपरेचं हे अद्भुत ज्ञान अस्माकम नित्यम प्रवर्धताम, आपली वाढ नित्य होत राहो या उक्तीप्रमाणे तुमच्या जीवनात आजच आणा. यामुळे केवळ तुम्हालाच नाही, तर तुमच्या संपूर्ण घराला आणि येणाऱ्या पिढ्यांनाही या सकारात्मक ऊर्जेचा आणि समृद्धीचा अफाट फायदा होईल. उशीर करू नका. आजच योग्य पद्धतीने मंगल कलश स्थापित करा आणि त्याची नियमित सेवा सुरू करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका कृतीने तुमचं घर खरंच मंदिर बनेल. ओम नमः शिवाय.